खुशखबर, खुशखबर, खुशखबर! विट्यातील चांदीच्या दागिने प्रेमींसाठी भव्य असे सोन्याचे दागिने व चांदीचे पायल असे भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक पाच, सहा व सात ऑक्टोबर रोजी हरिओम सिल्वर हाऊस, विटा येथे भव्य शुभारंभ. हरिओम सिल्वर हाऊस या चांदीच्या दागिन्यांच्या होलसेल विक्रीचे शोरूम आज चार ऑक्टोबर रोजी आपल्या विटेकरांच्या सेवेत दाखल होत आहे. आमच्याकडे आग्रा fancy, Rajkot fancy, Salem fancy, Bombay fancy, Hupri व बार्शी पायल आयटम्स अगदी योग्य दरात होलसेलमध्ये मिळतील. आमचा पत्ता: हरिओम सिल्वर हाऊस, पहिला मजला, संदीप हाईट्स, विटा अर्बन बँकेच्या वरती, मायणी रोड, विटा. संपर्क नव्वद पंचवीस तेहतीस चारशे सहा अथवा चौऱ्याण्णव बावीस सदतीस सत्तेचाळीस सत्तावन्न. विटा पोलीस स्टेशनमध्ये मध्यरात्री झाला मोठा गुन्हा नोंद. कत्तल करण्याच्या उद्देशाने जनावरांची वाहतूक, सात जर्सी गाई व एक म्हशीचे रेडकू ताब्यात. काल मध्यरात्री विटा येथील मायाकानगर येथे म्हसोबाची ताल या ठिकाणाहून पंधरा ते वीस दिवसाच्या वयाची सात जर्सी गाई व एक म्हशीचे रेडकू कत्तल करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या त्यांच्या तोंडाला व पायाला बांधून वाहतूक करताना आढळून आल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाई केली व जनावरे ताब्यात घेतली. तसेच एक पांढऱ्या रंगाची मारुती आठशे एम एच चौदा एच पंचावन्न ब्याऐंशी ही गाडी जप्त करण्यात आली. या प्रकरणाची फिर्याद संभाजी शिवाजी सोनवणे, पोलीस कॉन्स्टेबल, विटा पोलीस ठाणे यांनी दिली. या प्रकरणी अमीर मेहबूब मुलानी, वय वर्ष तेवीस, राहणार फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा ताब्यात घेण्यात आले आहे. सदर घटनास्थळाला विटा पोलीस निरीक्षक फडतरे यांनी भेट देऊन कारवाईचे आदेश दिले. सदर कारवाईचे विटा व परिसरात जोरदार कौतुक होत आहे. खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.